नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास मस्त असं सुकट म्हणजे सुकी मच्छी, त्याला जवळासुद्धा म्हणतात, ह्याची मी आपणास रेसिपी करून दाखवणार आहे. चला तर मग आपण पाहूया. हे बघा, सुक्या कर्दीची भाजी करण्यासाठी प्रथम हा पॅन गरम करून घेतल्याच्या नंतर ही बारीक तो सुकट असतं ना ते भाजून घ्यायचं. ह्याला सुकट म्हणतात, जवळा म्हणतात. कर्दी वेगळी असते, मोठी असते, त्याला कर्दी म्हणतात. ह्याला सुकट किंवा जवळा असं म्हणतात. आता हे व्यवस्थित असं भाजून घेते, जास्त नाही, असं थोडंसं त्याचा कच्चापण आहे ना तो निघून गेला पाहिजे, अशाप्रमाणे भाजून घ्यायचं. मी मूठभर जायसर सुकट घेतलेलं आहे. हे बघा, छान असं आपलं हे मस्त असं भाजलं गेलं आहे, कलर पण छान आला आहे. भाजून केलेली सुकटची भाजी आहे ना खूप छान होते. आता आपण हे पाण्यामध्ये घालून स्वच्छ धुवून घ्यायचं, जेणेकरून त्यामध्ये माती वगैरे असते ती सगळं व्यवस्थित निथळून येते. आता हे मी पाण्यामध्ये घालून घेते आणि मग पुढे आपण कांदा वगैरे भाजून घेऊया. हे बघा, आपण आता हे सुकट आहे पाण्यामध्ये घालून घेतले तरी 2-3 पाणी स्वच्छ धुवून घ्यायचं. आता हे तेल चांगलं तापलेलं आहे. 5-6 लसणीच्या पाकळ्या आपण चेचून घेतलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या. लसूण घातल्यामुळे छान चव येते. हे बघा, लसूण छान असे कलर बदलला आहे लसूणचा. तर हे 2 मोठे कांदे आहेत ते मी बारीक करून घेतले. तुम्हाला कांदे कमी जास्त पण करू शकता. छान होते अशा प्रकारे भाजी. आता कांदा आपल्याला थोडा नरम होऊ द्यायचा आहे छान असा तेलामध्ये. यावरती मी आता झाकण मारून नरम होऊ देणार नाही, असाच नरम होऊ द्यायचा आहे. कांदा जसा नरम झाला तसं 10-12 कढीपत्त्याच्या पाकळ्या, एक मोठा टमाटर बारीक करून घेतलेला, कटरमधून बारीक करून घेतला आहे, जेणेकरून तो छान ह्यामध्ये शिजला जातो. आता ह्यामध्ये तो आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. आता हे मी छान असा शिजवून घेते. यामध्ये झाकण मारू शकता, मी आता झाकण नाही मारणार आहे ह्याला, व्यवस्थित असं शिजलं जाणार. मी एक पळी तेलाचा वापर केलेला आहे, तेल थोडं कमीच वापरलेलं आहे. हे बघा, कांदा छान नरम झाला तसा एक छोटा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जायसारखी हळद आणि मालवणी मसाला. ह्याच्यामध्ये मी इतर कोणते मसाले वापरत नाही, हे 2 बारीक चमचे मालवणी मसाला वापरते. आणि आता मसाला छान ह्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. मसाला तर कच्चा पण आहे तो निघून जाईपर्यंत आपल्याला ह्यामध्ये मसाले छान असं परतून घेऊया. हे बघा, ह्यामध्ये आपण आता हे मसाले छान असे परतून घेतले. आपण आता ह्यामध्ये मसाले छान असे परतून घेतल्याच्या नंतर हा स्वच्छ 2-3 पाणी सुकट आहे ते जवला म्हणा सुकट म्हणा व्यवस्थित असं धुवून घेतलं, जेणेकरून जी माती वगैरे असते ती निघून जाते. आता यामध्ये आपल्याला हा थोडा परतून घ्यायचा आहे, व्यवस्थित असा परतून घेऊया. अशा प्रकारे ही भाजी छान होते. भाजून घेतल्या ना तुम्ही सुकट तर भाजी तुमची छान होणार अशा प्रकारे. आता मी हे व्यवस्थित असं यामध्ये परतून घेते. नंतर आपल्याला यामध्ये 2 वस्तू अजून टाकायच्या आहेत.
पण छान परतवून घेतल्याच्या नंतर महत्त्वाचं म्हणजे चवीसाठी आपल्याला मीठ घालायचं आहे. समुद्रातली ही खारट जरी मच्छी असली मीठ लावून सुकवतात, त्यामुळे मिठाचा वापर जरा कमी करायचा आहे. आणि एकदम महत्त्वाचं म्हणजे अजून छान चव येते आणि हिंवसपणा येत नाही, त्यासाठी ह्यामध्ये कोकम वापरायचं आणि व्यवस्थित असं छान परतवून घ्यायचं. आणि आता परतवून घेतल्याच्या नंतर आपल्याला ह्यावरती झाकण मारून शिजवूया, जेणेकरून आपली करती आहे ना, हे सुकट आहे, हा जवला आहे तो छान असा शिजला जाईल. हे मी आता परतवून घेते आधी. हे बघा छान आपण परतवून घेतलं आणि बारीक गॅसवरती झाकण मारून 2 मिनटं शिजवून घेऊया. हे बघा छान अशी मस्त मी 2-3 वेळा मध्ये मध्ये परतवून घेतलं. नुसतं झाकण मारून ठेवलं काही होत नाही, मध्ये मध्ये आपल्याला 2-3 वेळा छान असं परतवून घ्यायचे. हे बघा मस्त अशी आपली ही सुकट जवळा म्हणा ही भाजी झालेली आहे. आता हे आपल्याला गॅस बंद करून ह्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची. बघा मस्त असं आपलं हे सुकट छान शिजलं गेलं आहे. आपण आधी भाजून घेतलं ना काय नंतर बरं पडतं, कच्चं केलं ना का ती व्यवस्थित शिजवायला पाहिजे, नाहीतर जास्त शिजवली नाही ना तर तुम्ही ती चव लागणार नाही. म्हणून सुकट आधी भाजून घ्यायचं आणि नंतर मग व्यवस्थित भाजी करायला घ्यायची. आता आपल्याला ह्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची, असेल तर घालायची, नसेल तर नाही घातली तरी चालून जाते. छान अशी आपली कोथिंबीर घालून घेतली आणि मस्त आपली सुकटची सुक्या मच्छीची भाजी तयार झालेली आहे मंडळी. हे बघा मंडळी, छान अशी मी सुकट म्हणा किंवा जवळा म्हणा याची मस्त असं कांदा टोमॅटोमध्ये कोकम वगैरे घालून भाजी केलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.